महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला अपयश आले. विशेष म्हणजे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांचा गृह जिल्हा असलेला भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात केवळ एक जागा काँग्रेस पक्षाला जिंकता आली. त्यानंतर गोंदिया जिल्ह्यात काँग्रेसचे अनेक मोठे नेते काँग्रेस पक्ष सोडवण्याच्या तयारीत असल्याची चर्चा होती. नाना पटोले यांचे खंदे समर्थक असलेले व गोंदिया जिल्हा काँग्रेसचे महासचिव नीलम हलमारे यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला आहे. गोंदिया शहरातील प्रीतम लॉन या ठिकाणी भाजपाचे आमदार विनोद अग्रवाल यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्यासोबत छावा संग्राम परिषदेपासून होतो. मागील वीस वर्ष त्यांच्यासोबत काम केलं, मात्र त्यांनी कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करत नीलम हलमारे यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे.
मी एकोणीस ते वीस वर्षापासून निरंतर काँग्रेसचा निस्वार्थपणे कार्यकर्ता होतो, हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. एक छावा संग्रामचा जिल्हाध्यक्षमधून पण खूप काळ काल काम केलं, पण ज्या पक्षात आमच्या लोकांचं ऐकलं जात नाही, आमचं ऐकलं जात नाही, ह्या पक्षात राहून आम्ही करायचं काय याचा आम्ही निर्णय सगळे मित्र परिवारांनी परिवारांनी घेतला. त्याच्यानंतर तुम्हाला माहीत असेल, अडीच वर्षानंतर जिल्हा परिषदचे इलेक्शन झाले पहिल्यांदा, तेव्हा मी काँग्रेस पक्षाकडून उभा होतो. फक्त निवडणुकीचा चिन्ह हा मला देऊन माझ्या मागे काँग्रेसला कुठलाही नेता नाही आला. त्याची शोकांतिका हा माझ्या आणि माझ्या मित्र पर-, परिवारासोबत नेहमीच आता पण खटकत होती. तर एक निर्णय घेतला, आम्हाला नेतृत्व आदरणीय विनोदभाऊ अग्रवालजी यांच्या मार्फत गोंदिया विधानसभेला नेतृत्व भेटलं आणि विषय कोणाला किती झटका लागला हा त्यांना आता कळेल आता, कारण की मी भारतीय जनता पार्टीत कार्यकर्ता स्वरूप स्वरूपातच काम करणार आहे. पण जे पण मला एक कार्यकर्ता म्हणून जिम्मेदारी देतील मी एक चांगल्या पद्धतीने पार पाडीन आणि एक काम करणारा कार्यकर्ता आहे. कारण की मी मला मी माझ्यासाठी कधीच मागितलं नाही. माझ्या लोकांच्या चेहऱ्यावर खुशी हे नेहमीच मला आव-, म्हणजे माझा एक संपत्ती समजली, तेच समजून मी आज समाजकारण राजकारणापेक्षा समाजकारणावर जास्त लक्ष ठेवून मी नेहमी पक्षात काम केलं. असाच मी भारतीय जनता पार्टीत निरंतरपणे मी काम करील आणि विधानसभा आमचे विध-, आमदार आहेत विनोदभाऊ अग्रवालजी यांच्या नेतृत्वात नेहमीच मी आता भारतीय जनता पार्टीपर्यंत जिथपर्यंत मी आहे आणि सगळे आहेत तिथपर्यंत आम्ही स्वतः भारतीय जनता पार्टीतच राहू.
जवळपास किती लोक आपल्यासोबत प्रवेश केले आहेत?
माझ्यासोबत तीनशे लोकांचा आज तीनशेच्या लोकांचा आज प्रवेश झालेला आहे आणि हा प्रवेश अजून वाढणार, कारण की आम्ही प्रवेशाची कुठे पण आम्ही खूप वाजागाजा केला नाही का, कारण त्याच्यामुळे लोकांना आज पण माहीत नाही. आता पण फोन करून राहिले की बाबा आता आम्ही ऐकलं माध्यमाच्या ना याच्यातून. तर नक्कीच आम्ही जेव्हा लोकांमध्ये जाऊ तर आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये सगळ्यांचा प्रवेश करणार. आणि आज आता विनोद भाऊंनी सांगितलंच जे ऑनलाईनचं आहे आणि ऑनलाईनमार्फत आम्ही सदस्यता नोंदणी करू भारतीय जनता पार्टीत. ते स्वतःच एकदम महाराष्ट्रात व्यस्त असतात, पण त्यांचा आपल्या गृह जिल्ह्यात लक्ष राहत नाही. तुम्हाला माहीत आहे आता काय झालं, तर त्याच्यामुळे मी माहिती देण्याची वेळ पण आली नाही आणि माहिती दिली नाही, कारण की त्यांना आम त्यांनी आम्हाला वेळ दिली नाही, कधीच बसायला वेळ दिली नाही, आमच्या समस्या जाणून घेतल्या नाही. त्याच्यामुळे मी त्यांना माहिती न देताच, कारण की स्वतःचा दुःख स्वतःलाच माहीत असते, त्याच्यामुळे मी आणि माझ्या मित्रपरिवारांनी एक बसून आम्ही चर्चा केली आणि विनोद भाऊ अग्रवालजी यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीत पक्ष प्रवेश केला, पक्षप्रवेश केला.
येत्या काळामध्ये अजून काँग्रेसला गळती लागेल असं वाटतंय का आपल्याला?
आता नक्कीच तुम्ही बघत आहात की जास्त नाही पण ह्या पंधरा वीस दिवसात, एक दीड महिन्यात अजून काँग्रेसचे लोक आमच्या भारतीय जनता पार्टीत येतील.